सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि दिवाळीची सुट्टी सुरू होती आहे तेव्हा लहान मुलांच्यासाठी म्हणून आपण मागच्या मे महिन्यामध्ये फास्टर फेणे सिरीज सुरू केली होती. तेव्हा तुम्हाला सांगितलंही होतं की आता पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या मे महिन्याची सुट्टी संपली असल्यामुळे मी आता दिवाळीच्या सुट्टीत सुरू करणार आहे. तर त्याप्रमाणे आपण परत फास्टर फेणे सिरीज सुरू करतोय या सुट्टीसाठी. तर त्यातलं पुस्तक जे आत्ता मी वाचायला घेते त्याचं नाव आहे टिक टॉक फास्टर फेणे. टिक टॉक फास्टर फेणे सुरू करते. बनेश उर्फ फास्टर फेणेने त्या माणसाला झाडावरून उतरताना पाहिलं नसतं तर तो खाली उतरल्यावरही बन्या इतका वेळ त्याच्याकडे पाहत राहिला नसता. खोडावरून शेवटची घसरण करताना त्याचा लेंगा पोटरीवरून सरकला होता. तो त्याने आता खाली ओढून सारखा केला. त्यावेळी पोटी पोटरीवरचा काळा डाग उन्हात लखलखला आणि बन्याचे डोळे विस्फारले. त्यानं टॉक केलं, पण बन्याचे आश्चर्य त्या माणसाच्या लक्षात आले नाही, कारण दोघांच्यामध्ये भला रुंद आणि दुतर्फा डेरेदार वृक्ष असलेला रस्ता आडवा होता. त्याची दुसरी कृती आणखीनच संशयास्पद होती. खांद्याभोवती लपेटून घेतलेली काळी कांबळी त्यानं काढली आणि तिची भराभरा घडी केली. ते करताना त्यानं सभोवार झटपट दृष्टी फिरवली होती. त्याचा उद्देश बन्याच्या आधीच लक्षात आल्याने तो सावध झाला होता. त्यामुळे हातातल्या सायकलीच्या टेकल्या टेकल्या मान सायकलीला टेकल्या टेकल्या मान वळवून त्यानं दुसरीकडे पाहिलं. समोरच्या मैदानावर काही मुलं पतंग उडवत होती. तिकडे कुतूहलानं बघत असल्याचं ढोंग बन्याला करता आलं. डोळ्याच्या कोपऱ्यातून त्यानं एवढं पाहून घेतलं की तो बुवा आता खाली वाकला असून हातातली कांबळीची घडी बुंध्याच्या लहानशा ढोलीत कोंबतो आहे. तेवढं करून तो पटदिशी उभा राहिला. हात झटकीत त्यानं इकडे तिकडे पाहिलं. कोणी बघत नाही असं पाहून मधल्या वाटेनं तो झपाझप पावलं टाकीत निघून गेला. तो एका घराआड झालेला पाहून फास्टर फेणेनं सायकल झाडाकडे वळवली. सीटवर न बसता नुसतेच पाय घालून त्यानं पेडल मारलं आणि झपाट्यानं रस्ता पार केला. सायकल जमिनीवर टाकून त्यानं एका उडीत बुंधा गाठला. ढोलीत हात घालून त्यानं ती कांबळी बाहेर काढली. वाय सी पी. कोंबळी कांबळीच्या कोपऱ्यात पांढऱ्या दोऱ्याची शिवण घालून काढलेली ही अक्षरं त्यानं वाचली. दुसराही एक जाड्या भरड्या कापडाचा बोळा उपसून काढला आणि उरला सुरला त्याचा संशय फिटला. मला वाटलंच, तो पुटपुटला. काल रात्री रेडिओवर झालेली घोषणा त्याच्या कानात घुमत होती. येरवड्याच्या तुरुंगातून एक काळा टोपी कैदी पळाला होता.
त्याबद्दल जनतेला दिलेला तो इशारा होता. काळा टोपी म्हणजे जन्मठेप झालेला डेंजरस खुनी. कैद्याचं जे वर्णन दिलं होतं ते या वृक्षावरून उतरलेल्या वल्लीशी जुळणारं होतं. ठेंगू, काळ्या वर्णाचा, अंगावर जेलचे कपडे, पोटरीवर मोठा काळा डाग. वृक्षावतरण चालू असताना फास्टर फेणेनं तो डाग डाग पाहिला होता आणि ती कांबळी तर प्रिझनचीच. अरे चोरा, बन्या पुटपुटला, रात्र झाडावर काढलीस काय? आपल्या हक्काच्या पांघरुणात गुरफटून, आणि आता काम झाल्यावर पांघरूण लपवून ठेवलंस. पण पण हा पायजमा आणि सदरा कुठून मिळवलास तू? समजलो. बन्याची नजर सभोवताली भिरभिरली. सॅलिसबरी पार्कची ही बाजू, लष्करी अधिकाऱ्यांच्या बंगल्यांचा नुसता पसारा, त्यांची ती विस्तीर्ण आवारं आणि त्यातली ती उंच उंच झाडं, आणि आवारात मागच्या बाजूला कंपाऊंडची शोभा घालवणार नाहीत अशा रीतीने खोचलेले ते बांबू, बांबूंना ताणलेल्या दोऱ्या आणि दोऱ्यांना लटकवणारे ते कपडेच कपडे, हव्या त्या प्रकारचे आणि हव्या त्या डि साईजचे. काल रात्री कुठल्या तरी आवारातले अद्याप काढून न नेलेले कपडे या स्वारीने धुंडाळले असणार. स्वतःला हवा तो सेट निवडून परिधान केला असणार. पण पण फास्टर फेणे ताडकन उभा राहिला. सकाळचा सायकल रपेटीचा वेळ चांगला सत्कारणी लागत असलं असताना आपण भूतकाळात त्यानं काय केलं असेल याच्या काय कल्पना लढवीत बसलोत. वर्तमान काळात तो काय करतोय हे नको का बघायला? त्याचा भविष्यकाळ तर चक्क आपल्या हातात आहे. असे सगळे विचार त्याच्या मनात आले. कुठे गेला तो डेंजरस कैदी? या बाजूला नाही का? घारीच्या नजरेनं बन्या तिकडे पाहत असतानाच मनाशी ठरवीत होता, आपण काय केलं पाहिजे? त्याला हुडकून काढूया की सरळ पोलीस चौकीवर वर्दी देऊया? नाही, पोलीसला कळवण्याची घाई नको. तिथला हवालदार माझंच नावगाव विचारण्यात वेळ घालवेल. तोवर तो कैदी निसटून जाईल. रात्र पडेपर्यंत कुठेतरी दडी मारेल. रात्री येईल इथे पांग पांघरुणासाठी. काय मूर्ख आहे मी. सायकल उचलून घेत बन्या पुटपुटला. इथं कशाला येईल तो? जेलच्या कांबळीला तो शिवणार सुद्धा नाही परत. पांघरुण काय, अख्ख्या पुण्यात त्याच्यासारख्या अट्टा अट्टलाला पांघरुण मिळणार नाही का? चोराच्या मनात चांदणं असेल, पण अंगावर पांघरुणच पांघरुणं.
स्वतःच्याच विनोदावर खुश होऊन फास्टर फेणेनं सायकलीवर टांग मारली. चोर गेला होता त्या दिशेला त्यानं आपली सायकल वळवली आणि मग तिथल्या आडव्या तिडव्या वाटांवरून तो घूम घूम घुमला. अखेरीस चोर एका गल्लीत शिरताना त्याला दिसला. बन्यानं टॉक केलं आणि त्याच क्षणी सायकल पंक्चर झाली. चोराची शिकार करताना आता सायकलचा उपयोग होण्याऐवजी ते एक लोढणं झालं असतं. सुदैवानं जवळ एक सायकलचं दुकान दिसलं. तिथे आपलं वाहन त्यानं दुरुस्तीला टाकलं आणि पंक्चर म्हणून पुकारा केला आणि तसाच पुढे वळ पळणार तोच काहीतरी आठवून तो माघारी वळला आणि दुकानदाराला म्हणाला, फेणे नाव बरं का, बनेश फेणे. दुकानदार वेडावल्यासारखं करून म्हणाला, ब बरं, वेळेवर नेणे. बन्याला ते वेडावणे दिसले नाही, कारण त्याची तिकडे पाठ होती. आता शिकारी कुत्र्याच्या वेगाने धावत तो त्या गल्लीत शिरला. दुसऱ्या तोंडानं बाहेर पडला. कैद्याच्या जसजसा तो जवळ येत होता तसतसे एक एक शहाणपण त्याला सुचू लागलं होतं. डेंजरस कैदी, एकट्यानं त्याचा माग काढणं म्हणजे संकटात उडी घेणं होय. बरोबर पोलीस हवा. त्याची नजर आता चोर शिपाई चोर शिपाई करीत रस्ता ढुंढाळू लागली. त्याच्या एकदम लक्षात आलं की आपण कॅम्पातल्या मोठ्या रस्त्यावर आलो. दुतर्फा मोठमोठी दुकानं उघडली पुसली जात आहेत. फुटपाथवर फॅन्सी कपड्यांचे गठ्ठे खोलले जात आहेत. माणसांची वर्दी गर्दी वाढते आहे. बन्यानं चौफेर पाहिलं. त्याची शिकार कुठे दिसेना. आता या गर्दीत तो सापडणं आणखीनच कठीण झालं होतं. पण इतक्यात रस्त्याच्या पलीकडे फास्टर फेणेची नजर गेली आणि त्यांनी गपकन आवंढा गिळला. तोच की तो सदरा, तोच लेंगा, तीच काळी ठेंगणी मूर्ती. तेवढ्यात समोरच्या दिव्यात हिरवा माणूस झळकला म्हणून बरं झालं. फास्टर फेणेनं धावत रस्ता ओलांडला. पलीकडे एक हवालदार उभा होता. ड्युटीवर निघालेला असावा. बन्यानं एका उडीत त्याचा दंड पकडला आणि आजूबाजूचे लोक टवकारून बघत होते त्याची पर्वा न करता तो त्याच्या कानात ओरडला, चोर, हवालदार, चोर. कुठे? चला आधी, तो बघा आपल्याला पाहून पळतोय. आणि हवालदाराला त्यानं जवळजवळ खेचत पुढे नेलं. तेवढ्यात चोरानं वेस्ट एंडचा स्टॉप मागे टाकला होता आणि सार्वजनिक जागेकडे न जाता डावीकडच्या रस्त्याला पळून तो पुन्हा गुल झाला होता. आतापर्यंत हवालदार दादा फास्टर फेणेबरोबर नुसतेच फरफटत होत येत होते. आता एकाएकी त्यांना आपल्या इभ्रतीची जाणीव झाली. ते ताडकन उभे राहिले आणि गुरगुरले, काय चालवलंयस तू हे? कुठचा चोर?
तो हो, त्याला मध्येच जाणवलं की सध्या आपण नुसते चोर म्हणूया. पळालेला कैदी म्हणालो तर कदाचित हा हवालदार स्वतःवर जबाबदारी घेणार नाही. टिपणं घेत बसेल, फोन बिन करील आणि त्यात अमूल्य वेळ खर्च होईल. तो हो, वाटेत चोरी करून पळाला, पकडा त्याला. त्या गल्लीत शिरलेला बघितला मी, चला चला लवकर. त्यांच्या दंडाला पुन्हा चिमटा बसला आणि त्यांनी ऐ केलं. आतापर्यंत या हिम्मत बहादर हवालदाराने कित्येकांचे दंड पकडून त्यांना कोठडी दाखवली होती, पण आज त्याचेच ग्रह फिरले होते. त्याचाच दंड पुन्हा पुन्हा पकडला जात होता आणि तो सुद्धा या काटकुळ्या पोराकडून. त्या त्या दुकानात शिरल्यासारखा वाटतो, फास्टर फेणे म्हणाला. तिथे? हवालदारांनी रुमाल काढून घाम पुशीत विचारलं. रुमाल काढताना आपलं बॉलपेन पडलं हेही त्याच्या लक्षात आलं नाही. फास्टर फेणेनं ते उचललं, पण त्याच्याकडून ते घेण्यापूर्वीच हवालदारांनी पुढे धाव घेतली. त्यांचं अवधान आता चांगलंच जागृत झालं होतं. ते ते दुकान आमच्या ब्लॅकलिस्टावरती आहे, ते ओरडले. या सटरफटर डेपोचा मालक म्हणजे चोरीच्या मालाला आश्रय देणारा दादा आहे. चल देऊया त्याला एक ऑर्डिनरी व्हिजिट. दुकानाच्या नावाचा हवालदारांनी मुद्दामच विकृत उच्चार केला असला तरी पाटीवर नाव होतं सित्तर अँड फिट्टर डेपो, जुन्या आणि कधीकधी दुर्मिळ मालाचे व्यापारी. पोलिसांच्या मते या दुकानातला बहुतेक माल जुना, कारण दुसऱ्याकडून तो माल आलेला असे, आणि दुर्मिळ कारण तुम्हा आम्हासारख्यांना तो दुसरीकडे इतक्या स्वस्तात मिळणं शक्य नसे. अर्थात पोलिसांची देखील ही अतिशयोक्ती होती. सित्तर फिट्टरकडचा साराच माल काही चोरीचा होता असं म्हणता येणार नाही. काही तुरळक वस्तू असतीलही हातचलाखी करून आणलेल्या, पण मोठमोठी कपाटं कोणता घरफोड्या उचलून आणील? जोवर पुरावा मिळत नाही तोवर दुकानदाराला कानफाट्या ठरवण्यात काय अर्थ आहे? पुरावा असता तर त्यालाच उचलून एव्हाना त्यांनी तुरुंगात नसता का डांबला? क्या चल रहा है सित्तर सेठ? उंबऱ्यावरून पाऊल टाकताच हवालदारांचा सवाल. कुछ नाही जी हवालदार, मध्यम उंचीच्या फर कॅपवाल्या मालकाचं हसतमुखानं उत्तर. आमचं काय चालणार, सगळा जुना माल आमचा, येता जाता धूळ झटकणं हे मुख्य काम. पण आज सकाळचीशी मेहरबानी केली ती. और साथ में यह बहादुर लडका कौन? बहादूर लडक्याने त्याच्याकडे बघितलेही नाही. तो कुतूहलपूर्वक दुकानाचा अंतर्भाग बघत होता. छोटी मोठी कपाटं, जाळीची, काचेची आणि नुसती नक्षीची, आरसेवाली, बिनआरसेवाली, टेबलं, खुर्च्या, टीपॉय, मोडक्या तोडक्या खाटा, पेट्या, ट्रंका, टेबल लॅम्प, टोस्टर, मिक्सर आणि शोभेच्या वस्तू, टी व्हीची खोकडी, प्लास्टिक आणि लाकडी सतरंज्यांचे ढीग, एका ताणलेल्या तारेवर जुन्या पण फॅन्सी कपड्यांचे ढीग साचलेले, साऱ्यावर धूळ. दुसरं कोण आहे दुकानात? हवालदारांची काकदृष्टी सगळ्याभर फिरली. कुणी नाही, मी एकटाच. नोकर देखील अजून आलेले नाहीत. गिराईक तर सोडाच. असं. आणि एखादा चोर बीर? चोर? बोलताय काय हवालदार? नाही, एक चोर इथे शिरलेला या पोरानं पाहिला म्हणून विचारलं. यावर सित्तर शेटनी एक सात मजली हास्य केलं. म्हणे दुकानात चोर शिरला, इथे असता तर दिसला नसता की माझ्या एखाद्या ट्रंकेत ठेवला मी त्याला कोंबून. काय आयडिया काढली सित्तरजी, पाहिलंच पाहिजे मला. असं म्हणत हवालदारांनी भराभरा पेट्यांचे झाकणे आणि कपाटीच्या दारं उघडायला सुरुवात केली. काय हे, माझा विश्वास नाही? सित्तरनं किंचित रागात विचारलं. आम्ही चोरांशी कधीतरी संबंध ठेवतो का हवालदार? तुम्ही नाही हो ठेवीत, हवालदार डोळे मिचकवीत म्हणाला. पण चोर तुमच्याशी संबंध ठेवायला बघतात ना. शिवाय त्यांचा काय नेम, तुमचा डोळा चुकून इथे शिरला असेल तर. पण सर्व कपाटं आणि पेट्या धुंडाळून झाल्या. जिवंत किंवा अर्ध चोरसुद्धा कुठे सापडला नाही. व बच्चा किधर गया? सित्तरनं एकदम म्हटलं आणि हवालदार आता दुकानाच्या अंतर्भागाकडे निघाले होते तिकडे तोही वळला. त्याच्या कपाळावर आठ्या चढल्या होत्या. मंडळी, आता आपण बघूया की हा छोटा फास्टर फेणे कुठे गेला होता ते पुढच्या भागामध्ये. तर उद्यापर्यंत मी आपली रजा घेते. Bye bye.